गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
वसंत विहार, चिंतामण विहारमध्ये या ठिकाणी रस्त्याचे कामं झाले, परंतु वरील भाग जर पाहिला तापी नगर की त्या ठिकाणी अजूनही रस्ते कामं झाले नाहीये. गाड्या फसत असतात, तक्रारी भरपूर येतात आहे. काय सांगाल?
अ, तापीनगर परिसरात अ, डांबरीकरण करणे यासाठी माननीय आमदार संजयभाऊ सावकारे यांनी एक करोड रुपये मंजूर केले आणि आता लवकरच त्या कामाचं टेंडर झालेलं आहे आणि त्याचे वर्क ऑर्डर येत्या पाच ते सहा दिवसात होण्याची शक्यता आहे. तापीनगरमधल्या बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळा माझ्याकडून समस्या मांडल्या, त्यांच्या गाड्या वगैरे बऱ्याच ठिकाणी फसत होत्या. एम एस सी बी ऑफिसच्या पुढे सप्तफूट कलामंच आहे, त्या ठिकाणी गाड्या फसत होत्या. आता तोही रस्ता आपण पूर्ण करतो आहे. तसंच दुर्गा मंदिर, नंतर बजरंगबलीचं मंदिर जे आहे तापीनगरमधलं, त्या ठिकाणीही पूर्ण तो रस्ता होणार आहे. तापीनगरमधला एकही भाग बिना रस्त्याचा आता राहणार नाही अशी ग्वाही देतो. तसंच शांतीनगरमध्येही अ, शांतीनगरच्या डांबरीकरणाच्या कामाचीही वर्कआउट आता होते आहे. शांतीनगरमधलंही प्रत्येक काम आता या कामाच्या निमित्त होतं आहे. माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांनी शांतीनगरला डांबरीकरणासाठी त्या, त्या ठिकाणी एक करोड रुपये मंजूर केलेले आहे. तेही काम लवकरच पूर्णत्वास जाईल अशी ग्वाही देतो.
भाऊ, फक्त हे आश्वासन आहे का शंभर टक्के केव्हा होणार आहे?
नाही, हे शंभर टक्के खात्री देतो. जर आचारसंहितेच्या पहिले जर वर्क ऑर्डर झाली तर आचारसंहितेतही सुद्धा काम चालू राहील. फक्त आता वर्क ऑर्डरचा विषय आहे, तेही लवकर होईल.
साधारण किती दिवसात?
साधारणतः एक आठ दिवसात वर्क ऑर्डर होईल असं शक्यता आहे. त्या दृ-, त्या दृष्टीने माझे प्रयत्न चालू आहे. आमदार संजय सावकारेही त्याचा फॉलोअप घेत आहेत. त्यामुळे हे जे सर्व रस्ते आहेत, तापीनगर, शांतीनगर, प्रभाग क्रमांक एकमधील जे काही कामं, विकास कामं होत आहेत, ते फक्त आणि फक्त माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातूनच होत आहे.
हिंदच्या डोईवर.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार.
रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.